बदनापूर मतदारसंघात रिंगणात उतरले आहात आणि तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो जनतेकडून?
पहिलं तर बदनापूर मतदारसंघातील सर्व मतदारांचे मी धन्यवाद मानतो, कारण की मी आत्तापर्यंत जे जे गाव फिरतोय तिथे मला एकदम सुंदर असा प्रतिसाद सर्व समाजाकडून मिळत आहे. त्यामध्ये मुसलमान समाज असो, आमचा दलित समाज असो, मराठा समाज असो व इतर मागास समाज असो, जिथे जिथे मी जातोय तिथे चांगल्या प्रकारे माझं सगळे समाजाचे लोक स्वागत करतायत आणि मला शुभेच्छा देखील देत आहेत.
तुमचा एजेंडा काय?
आमचा अजेंडा असा आहे की येत्या 10 वर्षापासून, गेल्या 10 वर्षापासून या बदनापूरमध्ये सगळा विकास कामा रखडलेला आहे. बदनापूरमध्ये जातीवाद, त्यानंतर सगळे दोन नंबरचे धंदे, त्यानंतर इतर बरेच काही विकासाचे कामं आहेत ते रखडलेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय आहे, आता लोक हे नारायण कुचेला कंटाळलेले आहेत, पण लोक पर्याय म्हणून या बबलू चौधरीकडे जातात, पण तो देखील काहीच विकास करू शकत नाही, हे देखील जनतेच्या ध्यानात आलेले आहे. त्यामुळे जनता आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहे आणि स्वतःहून आम्हाला फोन करून गावोगावी भेट बोलवत आहे.
तुमचा
वचननामा काय?
आमचा वचननामा आमच्या पॅम्पलेटमधून आम्ही सादर केलेला आहे. आमचे भरपूर काही मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दलचे मुद्दे आहेत, गायरानाचे मुद्दे आहेत, काही घरकुलाचे मुद्दे आहेत, रोजगाराचे मुद्दे आहेत, मुस्लिम समाजाचे मुद्दे आहेत, असे सर्व 18 पगड जातीचे मुद्दे घेऊन आम्ही रिंगणात उतरलेलो आहोत.
तुमच्या स्पर्धा कोणासंग राहणार?
आमची खास स्पर्धा ही नारायण कुचेसोबत आहे, कारण बबलू चौधरीला आम्ही स्पर्धक समजत नाही, कारण जनता निस्ती पर्याय शोधत आहे आणि बबलू चौधरी हा जनतेचा पर्याय नाही, कारण की त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत लोकांना, काय करू शकतो हेच लोकांना ठाऊक आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव दिनेश आदमाने, रिपब्लिकन सेना उमेदवार.